ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जनग्रामीण पत्रकार संघाकडून प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र जाधव यांचा सत्कार. जनग्रामीण पत्रकार संघ, महाराष्ट्र वृत्तपत्र दर्शन, पोलीस टाइम्स, पोलीस राऊंड व परिवहन खबरदार यांची कोल्हापूर, सांगली जिल्हा व बेळगाव प्रतिनिधींची कोल्हापूर येथील विश्रामगृहात आढावा बैठक व सत्कार समारंभ संपन्न झाला.
सदर आढावा बैठकीत जनग्रामीण पत्रकार संघाचे राज्य पदाधिकारी अध्यक्ष शैलेश साळे, प्रदेशाध्यक्ष देवानंद अहिरे, राज्य कार्याध्यक्ष युवराज देवरे यांच्या उपस्थितीत नवीन प्रतिनिधी आनंद कांबळे, जिता मस्के, विलास शिंदोळकर यांना ओळखपत्र व नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. विलास शिंदोळकर आणि वृत्तपत्रात अनेक वर्षाचे अनुभव असणारे रवींद्र पवार यांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. जनग्रामीण पत्रकार संघाचे कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र जाधव यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत मुंबई विद्यापीठाची LLB वकिली परीक्षा उत्तीर्ण केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या बैठकीत कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष विजय सनदी, सांगली जिल्हा प्रतिनिधी रमजान मुलानी, मिरज तालुका प्रतिनिधी राजेंद्र पवार, विटा खानापूर तालुका प्रतिनिधी डॉक्टर रवींद्र पवार, चंदगड तालुका प्रतिनिधी संदीप सकट, गडहिंग्लज तालुका प्रतिनिधी संजय शेट्टे, योगेश धामणकर, आजरा तालुका प्रतिनिधी तानाजी भोकरे, करवीर तालुका प्रतिनिधी आनंद कांबळे, कोल्हापूर शहर प्रतिनिधी संजय दिंडे, अंकुश दिंडे, इचलकरंजी शहर प्रतिनिधी निवास गांगडे उपस्थित होते. आभार निवास गागडे यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.